Kundalik गोरे. आम्ही हे सोयाबीन हे काय चांगलं पीक निघणार म्हणून हे जाम बाग घेतले, ह्याच्यात उत्पन्न काहीच नाही म्हणून लावले. तर आता बाग घ्यावं म्हणलं तर ह्याच्यात व्यापारी येत नाही आणि नुकसान झाले सगळे 4 लाखाच्या जवळजवळ. सोयाबीन गेल्यामुळं त्याला भाव नाही म्हणून हे केले, बाग लावली. त्याच्यातून बी आता ह्याला बी नुकसान झाले, सगळे डाग पडले, व्यापारी येत नाही लवकर. शासनानं आमच्याकडे येऊन बघावं, चौकशी करावी सगळी. आणि हे सगळं फळ नासल्यामुळं काही व्यापारी येत नाही इकडं आणि काही उत्पन्न बी नाही दुसरं. सरकारनं आमच्या बांधावर यावं आणि ह्याची नुकसान भरपाई द्यावं, हीच मागणी आमची.
नागसुरा मुसांडे, नागरसोगा.
कधी लावली होती बाग?
2 वर्ष झाले.
यावर्षी उत्पन्न आहे?
या वर्षी चालू झाले तर हे असं झालं.
किती जात आहे?
पिंक. या देशाला कृषी प्रधान देश मानला जातो आणि ते आमच्या ह्याच्यावरच सगळे जग जगतं. त्यामुळं ह्या वर्षी आम्हाला बागेत 4-5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. त्या पावसामुळे आमची बाग खराब झाली, त्या पेरूला डाग पडले, त्याच्यामुळे ते व्यापारी घ्यायला तयार नाही.
किती एकर आहे आपली बाग?
ही 4 एकर आहे. त्या 5-6 लाखाचं उत्पन्न अपेक्षित होतं, 6 लाखाचं.
किती उत्पन्न अपेक्षित होतं आपल्याला?
आता ते 1-2 लाख बी यायला तयार नाही. तरी शासनाने आमची बाग पाहून तिचा पंचनामा करावा आणि आम्हाला काहीतरी अनुदान द्यावं.
Loknayak News.